नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी Pramod गोरले, Koknatla Pramod या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आलेलो आहोत आपण रत्नागिरीला. रत्नदुर्ग या किल्ल्याला आज भेट देणार आहोत. तर माझ्याबरोबर आहेत देवेंद्र तांबे आणि त्यांचे बंधू वगैरे आहेत, तर आणि रोहित तांबेसुद्धा आहे. तर चला बघूया किल्ल्यावरती जाताना कसं वाटतं किंवा काय काय पाहायला मिळतं ते. तर चला, हा रोहित तांबे आणि पुढे गेलेत. तर मंडळी, आपण आत्ता रत्नदुर्ग या किल्ल्याच्या पायथ्याशी उभे आहोत. तुम्ही बघू शकता इकडून, इथूनच इथेच प्रवेशद्वार आहे. आणि हे बघा समोर, आणि किल्ल्यावरती रत्नदुर्ग या किल्ल्यावरती भगवती देवीचं सुद्धा मंदिर आहे, तर ते सुद्धा बघूया. तर जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला, हे बघा इतिहास बघू शकता समोर. इकडे सूचना फलक लिहिलेला आहे. हे बघा इकडे भाविकांना सूचना. तर मंडळी, आपण आता किल्ल्यावरती आलेलो आहोत आणि इकडे सुंदर असं मंदिर आहे, बघू शकता. हे बघा इकडून सुंदर असं दृश्य दिसत आहे. आणि किल्ला का जास्त उंच नाही आहे, म्हणजे जास्त चढण वगैरे असं काय नाही आहे. आपण आता रत्नदुर्ग किल्ल्यावरती आहोत रत्नागिरीला.
किल्ला म्हणजे असा आहे.
तर काय सांगू शकता म्हणजे किल्ल्याबद्दल?
ह्या किल्ल्याबद्दल सांगायचं झालं तर हा रत्नागिरीचं एक ऐतिहासिक असं ठिकाण आहे. रत्नदुर्ग फोर्ट, रत्नागिरी किल्ला आणि भगवती किल्ला म्हणून अशी त्याची ओळख आहे. आणि या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे दुसरं सांगायचं झालं तर इथं आजूबाजूचं असणारं निसर्गरम्य वातावरण, समुद्रकिनारा लाभलेला, तसंच या
पूर्ण चारू बाजूला समुद्र आहे.
चारी बाजूला समुद्र, तसेच समुद्रकिनाऱ्याच्या लगतच वेगवेगळ्या कंपनीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. भारतीय शिपयार्ड किंवा ती सिमेंट कंपनी किंवा इथं मासळी व्यवसाय हा भरपूर मोठ्या प्रमाणात चालतो, मच्छीमार हा.
मच्छीमार म्हणजे. ओके,
तसेच आजूबाजूला वनस्पतीसुद्धा वेगवेगळ्या पाहायला मिळतील. बदाम असेल, वेगवेगळ्या नारळीच्या बागा वगैरे. तसेच देवी भगवती मंदिर आपल्याला या ठिकाणी भव्य असं पाहायला मिळेल.
समोर आहे,
ते अनेक लोक वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणाहून इथे या किल्ला बघण्यासाठी, पाहण्यासाठी भेटी देतात.
समोर बघू शकता भेट देत.
आणि कधी पण कुठल्या पण टायमिंगला या ठिकाणी आपल्याला येण्यास परवानगी इथं मिळते, म्हणजे कोणत्याही असं बंधन नाही.
आणि सुद्धा दादा आहे, त्यांची गाडी आपण आता यांच्या गाडीतूनच आलेलो आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
श्रीदेवी भगवती मंदिर, किल्ले रत्नागिरी. समोर बघू शकता सुंदर अशी ते दीपमाळ सुद्धा आहे. आणि इकडे मंडळी आपल्याला समोर दिसत आहे दर्या सारंग कान्होजी आंग्रे यांची सुंदर अशी प्रतिमा समोर दिसत आहे आपल्याला, इकडे बघू शकता. तर मंडळी आपल्याला इकडे सुंदर असा अरबी समुद्राचा नजारा दिसत आहे, बघू शकता समोर किती सुंदर असा दिसत आहे. तर मंडळी तुम्ही सुद्धा कधीतरी भेट द्या या रत्नदुर्ग किल्ल्याला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा बसक्या बुरुज,
हे काय समोरून आपल्याला.
बघा इकडे बोटी वगैरे जात आहेत. अरबी समुद्राचा नजारा बघा. रत्नदुर्ग किल्ला हा रत्नागिरी शहरापासून अवघ्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे आणि या किल्ल्यावरती सुंदर असं श्रीदेवी भगवती देवीचं मंदिर आहे, त्यामुळे इथे पर्यटक जास्त प्रमाणात येत असतात. ही कसली फॅक्टरी आहे?
Cement factory.
Cement factory,
हा सगळा तो मिरकरवाडा आहे, सगळं जेट्टीच आहे.
जेटीचं.
तिथं सगळे मच्छी तुम्हाला वगैरे सगळे
माशांचा लिलाव लागतो ना,
अगदी लिलाव आणि त्याला काय म्हणतात ते
हां,
मासळी बाजार,
होलसेल प्रकारात तिथं सगळी मच्छी मिळते.
मच्छी भेटते होलसेल
इथून मच्छी
तिथून सगळीकडं तिथं लिलाव होतो खरा मच्छीचा.
मच्छीचा.
तर मंडळी, आपण आता जात आहोत रेडे बुरुज या ठिकाणी. समोर आहे इकडे रेडे बुरुज, हे बघा रेडे बुरुज आणि हा स्तंभसुद्धा आहे एक इथे. किल्ल्याचा आकार हा घोड्याच्या नालासारखा असून क्षेत्रफळ 120 एकर आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी मिरकरवाडा हे बंदर आहे. इतिहास डोळ्यांनी बघायचा असेल तर गडकिल्ले सांभाळा. ऐतिहासिक वास्तूवर लिहू नका. रत्नदुर्ग या किल्ल्याची बांधणी फार पूर्वी बहामनी काळात झाली. 1670 साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. धोंडू भास्कर प्रतिनिधी यांनी 1790 साली किल्ल्याची डागडुजी करून याला अधिक मजबूती आणली. 1755मध्ये रत्नदुर्ग आंग्रे यांच्या ताब्यात होता, तर त्यानंतर तो पेशव्यांच्या अंमलाखाली होता. 1950मध्ये भगवती मंदिराची दुरुस्ती होऊन 1989मध्ये या किल्ल्याची डागडुजी करण्यात आली. मंडळी, इकडे एक बारक्या बुरुज आहे, इथे बघू शकता समोर. रत्नागिरीच्या पश्चिमेला 1 किलोमीटर अंतरावर सुमारे 1211 मीटर लांब व 917 मीटर रुंद असणारा हा अवाढव्य किल्ला 120 एकरावर पसरलेला आहे. त्याच्या बालेकिल्ल्याला 9 बुरुज असून संपूर्ण किल्ल्याला एकूण 29 बुरुज आहेत. किल्ला फेट, बालेकिल्ला आणि दीपगृह अशा 3 भागात विभागला आहे.
Out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas.
बोला, काय काय वाटतं ते तिकडे बघून?
ते बाष्पीभवन होतं म्हणून, कारण सतत
म्हणून म्हणजे ते पांढरं दिसतंय त्याला.
समुद्राच्या पाण्याची सतत वाफ होत असते उष्णतेमुळे.
हां, मस्त सीन वाटतं ना पण इकडून जबरदस्त.
जूनचा पहिला पाऊस उचलतोय.
धन्यवाद.
याला म्हणतात काय, ऋतुचक्र आणि सेल सायकल.
ओके.
आपला सेल सायकल नाही म्हणत त्याला, काय शब्द विसरलो मी आता.
ओके, चालेल. काय म्हणताय, कुठल्या झाडाला? बोराच्या.
या झाडाचं नाव जिजिपस जुजुपस बोर.
हां,
आणि हे सुरूच झाड आहे.
ही झाडं भरपूर आहेत तिकडे इथे किल्ल्यावरती.
या झाडाचा फळांचा आपण खाण्यासाठी वापर करत नाही.
नाही ना?
त्याचं आवरण फणसासारखं असतं, फणसाच्या फळाप्रमाणे.
काजूची पण झाडं आहेत.
काजूची पण झाडं आहेत, काजूच्या बागा आहेत. तसेच आपल्याला एक पिंपळ वर्गातलं सुद्धा एक झाड दिसतंय, त्याला म्हणतात आष्टा. पिंपळाच्या जातीतलं
हां, काय बोलतात त्याला?
आष्टा.
आष्टा.
Memories die out too hard.
मंडळी, हा वेताळ बुरुज आहे. तर मंडळी, आपण आता थोडा सिनेमॅटिक सीनचा आनंद घेऊया आणि तुम्हीसुद्धा सिनेमॅटिक सीन बघा, खूप छान आहे.
Memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the Fire, knowing we could aim higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying.
मंडळी, इकडे बघू शकता टेळक्या बुरुज. तर आपला आता किल्ला बहुतेक तर फिरून झालेला आहे आणि हा आता आपण लास्ट. तर मंडळी, व्हिडिओ कशी वाटली comment करून सांगू शकता आणि लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. Bye bye.